जिल्ह्यातील 10 विधानसभा मतदारसंघात सायंकाळी 5 पर्यंत सरासरी 67.97% मतदान. कागल मतदारसंघामध्ये सर्वाधिक 74.33% तर इचलकरंजीत सर्वात कमी 57.83% मतदान. अंतिम आकडेवारीनंतर यामध्ये बदल होण्याची शक्यता. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 साठी कोल्हापूर जिल्ह्यात मतदान प्रक्रिया सुरळीत आणि शांततेत पार पडतीये. सकाळी 7 वाजल्यापासून सुरू असलेल्या मतदान प्रक्रियेला जिल्ह्यातील मतदारांनी मोठ्या उत्साहात प्रतिसाद दिलाय. सायंकाळी 5 वाजेपर्यंत जिल्ह्यातील 10 विधानसभा मतदारसंघामध्ये सरासरी 67.97% मतदान झालंय. कागल मतदारसंघानं सर्वाधिक 74.33% मतदान नोंदवून आघाडी घेतली आहे, तर इचलकरंजी मतदारसंघात तुलनेनं कमी म्हणजे 57.83% मतदान झालंय. जिल्ह्यात एकूण 3452 मतदान केंद्रांवर ही प्रक्रिया पार पडली. विधानसभा मतदारसंघनिहाय मतदानाची टक्केवारी: 271 चंदगड 68.58%, 272 राधानगरी 72.83%, 273 कागल 74.33%, 274 कोल्हापूर दक्षिण 68.72%, 275 करवीर 72.18%, 276 कोल्हापूर उत्तर 59.76%, 277 शाहूवाडी 70.40%, 278 हातकणंगले 65.10%, 279 इचलकरंजी 57.83%, 280 शिरोळ 68.49%. मतदानाची वेळ सायंकाळी 6 वाजेपर्यंत असून बहुतांश ठिकाणी सायंकाळी मतदान केंद्रावर मतदारांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळाल्या आहेत. त्यामुळे काही ठिकाणी अंतिम टक्केवारी मोठ्या फरकानं वाढण्याची शक्यता दिसून येते. त्यामुळे प्रशासनाकडून अंतिम आकडेवारी रात्री उशिरा प्रसिद्ध केली जाणार आहे.